आज आपण एक मोठा आणि वादग्रस्त बातमी घेऊन आलो आहोत. भारतातील लोकप्रिय हॉटेल चेन ओयोने त्यांच्या नियमांमध्ये एक मोठा बदल केला आहे. अविवाहित जोडप्यांसाठी ओयोने एक कठोर निर्णय घेतला आहे, ज्यामुळे समाजात नवा वाद निर्माण झाला आहे. या नियमांमुळे अनेकांच्या मनात प्रश्न आणि संभ्रम निर्माण झाला आहे. चला यावर सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात A I N news. OYO ही भारतातील सर्वात लोकप्रिय हॉटेल चेन आहे, जी सहज बुकिंग, परवडणाऱ्या किमती आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर सुविधा यासाठी प्रविस प्रसिद्ध आहे. विशेषतः ओयो हॉटेलमध्ये अनेक अविवाहित जोडपी सुरक्षिततेसाठी थांबत असतात, त्यामुळे ही सु ही सुविधा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची होती. मात्र ओयोने अचानकपणे त्यांच्या धोरणांमध्ये बदल केला आहे. उत्तर प्रदेशातील मेरठ शहरातून मेरठ शहरातून याची सुरुवात झाली असून आता अविवाहित जोडप्यांना ओयोमध्ये चेक इन करण्यासाठी प्रतिबंध घालण्यात आला आहे. तर ओयोच्या उत्तर भारत क्षेत्र प्रमुख पावस शर्मा यांच्या मते, आम्ही लोकांच्या स्वातंत्र्याचा आदर करतो, पण आम्हाला स्थानिक कायद्यांचे पालन करावे लागते. या नियमांचा उद्देश सुरक्षितता आणि सुसंगत वातावरण निर्माण करणे आहे. ओयोने सांगितले आहे की ग्राहकांना चेक इनसाठी लग्नाचा पुरावा म्हणजेच लग्नाचं प्रमाणपत्र किंवा इतर वैध कागदपत्र दाखवणं अनिवार्य आहे. या निर्णयावर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत आहेत. काही जण ओयोच्या निर्णयाचं समर्थन करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की यामुळे हॉटेलमध्ये सुरक्षितता वाढेल आणि कुटुंबासाठी योग्य वातावरण निर्माण होईल. मात्र दुसरीकडे अनेकांची याचा दुसरीकडे अनेकांनी याचा कडाडून विरोध केला आहे. काहींचं म्हणणं आहे की ओयोने हॉटेलच्या स्वातंत्र्यावर गदा आणली आहे, तर काहींचा हा निर्णय पितृसत्ताक विचारसरणीचं प्रतिबंधी असल्याचं म्हटलं आहे. मीम्स, टीका आणि चर्चांना पूर सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. हा निर्णय लागू झाल्यास ओयोच्या व्यवसाय व्यवसायावर मोठा परिणाम होऊ शकतो. विशेषतः तरुणाई आणि अविवाहित जोडप्यांमध्ये ओयो खूप लोकप्रिय होतं, त्यामुळे ही ग्राहक वर्गाची संख्या घटण्याची शक्यता आहे. मात्र ओयोच्या दृष्टीने हा निर्णय त्यांच्या प्रतिष्ठा टिकवण्यासाठी आणि कुटुंबासाठी सुरक्षित पर्याय पर्याय निर्माण करण्यासाठी घेतला गेला आहे. तर मित्रांनो, ओयोच्या या निर्णयावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला असं वाटते का की हा निर्णय योग्य आहे की हा निर्णय लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा.
अशीच महत्त्वाची आणि चर्चेत असलेली माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.